आज या ठिकाणी आमच्या हॉस्पिटलमध्ये जळगाव जामोद येथून हे पेशंट आले होते आणि त्यांना राईट नी जॉईंटचा खूप त्रास होता. त्यांना असं बसता येत नव्हतं. आज अक्षरशः एका therapy मध्ये आपण त्यांना आज तुमच्या समोर ते दिसू राहिले कसे बसलेले आपण बघू शकतो. आपण म्हणतो आयुर्वेदानं उशीर आराम पडतो, परंतु जर प्रॉपर ट्रीटमेंट जर मिळाली, Ayurvedic पंचकर्म आणि न्युरोथेरपी जर केली आपण, तर लगेच आपल्या पुढे एक उदाहरण आहे की एका दिवसामध्ये, याच्या अगोदर त्यांनी भरपूर ठिकाणी दाखवलं होतं, त्यांचं काम हार्डवर्किंगचं आहे, स्वतः रिवाइंडिंग ते करतात, तरी सुद्धा एका दिवसात त्यांना पण आश्चर्य वाटलं की बघ कसं काय झालं म्हणून. त्यांना विचारूया आपण काय केलं आणि कसं त्यांना या ठिकाणी आराम पडला ते. आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
गजानन उमाळे.
बरं, कुठून आले तुम्ही?
उटी, जळगाव जामोद तालुका.
काय काम करता तुम्ही?
मी मोटर रिवाइंडिंग करतो.
बरं, आणि काय त्रास होता तुम्हाला आणि कधीपासून त्रास होता?
माझा 3 महिन्यापासून त्रास होता.
गुडघा दुखायचा?
हा, गुडघा दुखायचा. 2-3 ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, पण प्रॉपर थोडासा त्रास नाही, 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 मांडीचं अक्षरशः मारता बस वर बसून, म्हणजे इथून जेवण करायला जर बसायचं असलं तर खुर्ची आणि हा खुर्ची आणि स्टूलच घ्यायचा होता.
बरं. बरं, अशी मांडी मारून बसले होते 3 महिन्यात? मारता येत होती. तर
असं असं बसताच येत नव्हतं.
आता मांडी मारलं कसं वाटलं तुम्हाला?
नाही, एकदम म्हणजे काही दुखत नाहीये, काहीच नाही, एकदम व्यवस्थित.
कसं आनंद झाला का एकदम?
हो, एकदम चांगलं, म्हणजे असं वाटतं की बस पहिल्यासारखाच पाय झाला.
खूप चांगलं वाटलं का? पहिल्यासारखाच पाय झाला.
हो.
बरं, आपल्या therapy मध्ये तुम्हाला असं काही त्रास वाटला, काही वाटलं?
नाही.
therapy कशी वाटली तुम्हाला?
therapy बी काही त्रास नाही वगैरे काहीच नाही, एकदम.
एकदम.
हो.
आपण काही इंजेक्शन वगैरे तुम्हाला दिलं का?
नाही, नाही, इंजेक्शन.
तर आपण कुठल्याही प्रकारचं इंजेक्शन किंवा पेन किलर टॅबलेट खायला दिली नाही.
नाही.
आपण कुठल्याही प्रकारचं पेन किलर सुद्धा त्यांना त्या ठिकाणी दिलं नाही, इंजेक्शन सुद्धा दिलं नाही, औषधी सुद्धा दिली नाही आणि विदिन एका therapy मध्ये त्यांनी आज त्या ठिकाणी मांडी मारली. तर असे कोणी रुग्ण असतील जे गुडघेदुखीने त्रस्त असतील, कंबर दुखीनं, मानेदुखीनं, त्यांची मान दुखत असेल, सर्वायकल स्पॉन्डिलिस असेल, डिस्बल्ज असेल किंवा कोणत्याही प्रकारचा वाताचा आजार असेल, तर या सर्व प्रकारच्या आजारावर आपल्या gangai hospital येथे अतिशय प्रभावीपणे उपचार आपण त्या ठिकाणी करतो. AVN वर पहिलं सेंटर आपलं महाराष्ट्रामधील आहे. तरी अशा गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. आयुर्वेदाचा प्रचार प्रसार कार्यामध्ये सहभागी व्हा आणि आयुर्वेदाचं नॉलेज घरापर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय आयुर्वेद.